ना, चल चल बस चल. अरे एवढे रुसा फुकी चांगलं नाही ते, लहान लेकरं सुद्धा असं करीत नाही तुझ्या एवढं एवढे तर नाटकं उतरवतोस. उठतो का? ऐ येतो का? चल मग उठ. कधी मग संध्याकाळी जायचं का आता जायचंय? संध्याकाळी आता नको ना? आणि ते पोरांना कशाला मारतो बिना कामाचं? सकाळी बी शंभूला मारलं. हां हा काय हा काय सांगायला गेलं बोलायला गेलं की रागच येते तुला. ब्राउनीला बी आता हानीत होता. दादागिरी करत जाऊ नको. कशामुळे दादागिरी करतो? दादा आहेस का तू? वा रे वा दादा. माझ्यावर रुसतंय फुगतंय भांडणं करतंय. हां कशाला भांडणं करत असतो रे? लाड आणि येडा झालाय तू, तुझा लाड जास्त होतोय, बरोबर ना? करू का नको लाड? अयो कळतं तर सारं, राग ओरडलेलं खवळलेलं कसं कळतंय लगेच. प्रेमात बोललेलं कळतंय, रागात बोललेलं कळतंय, आहे ना बाबड्या? तुला सारं कळतं ना? हां सारं कळतं बाबड्याला. मग माझ्यावर कशामुळे रुसलाय तू? मी काय केलं तुझं बाबड्या? मी काय केलंय? माझ्यावर कशामुळे रुसलाय? हां चल जायचं बाहेर बाबड्या, चल उघड, चल उघड, चल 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 हा चल. रागवायचं नसतं बाब्या, तू हुशार आहे का नाही पोरगं? काय रागवायचं असतं त्याच्यात? ब्राउनीला माझ्यावरती कशामुळे रागवत असतो रे? त्यांनी काय केलंय? हा चल मग चल खांद्यावर बस पटकन बाबड्या. बाब्या हे चल खांद्यावर बस पटकन, चल मग चल. काहीच नाही ह्याला ना, फक्त सकाळी ना दोन मोठ्याने ओरडलोय, कपडे खाली घेत होतो म्हणून दोन शब्द मोठ्याने बोललोय फक्त, त्याच्यामुळे एवढा रुसून बसलाय हा. प्रेमात सांगितलं बाळा, रा रागवलो नव्हतो बाब्या मी. हां रागवलो नव्हतो, अजून सुद्धा राग गेला नाही त्याचा, एवढं तर कळतंय त्याला. बाबड्या ए पिल्या रजा, हां मी रागवलो का तुझ्यावर?
अयो अयो, लय अवघड खेळ आहे एवढं. यांना असं लेकरावाने सांभाळावं लागतंय. लय अवघड परिस्थिती आहे. मनानुसारच राहावं लागतं यांच्या, यांना वाटन तसंच करावं लागतंय. बरं चल चल, हे पिल्या चल, गाडीवर घेऊन जात तुला. समजूत काढा, हे काढा, तरी ह्याच्या खोड्या बंद होणार नाहीत. बाबड्या चल की मग, तर चल चल चल. नाही काय करीत मी, नाही ओरडणार तुला परत. हा नाही ओरडत ना, नाही ओरडत, नाही ओरडत तुला, चल नाही ओरडत, चल परत नाही ओरडत, बस बाब्या चल उठ उठ, चल खाली जाऊ आपण, चल उठ, चल उठ ना. शर्ट भारी दिसतोय रे. हो काय हो, शर्ट भारी दिसतोय दादी, भारी दिसतोय बाब्या शर्ट. हा चल मग, चल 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 पटकन. तुझ्या आहे बाबा, यायचं असलं तर ये, नसलं येतं न नसलं यायचं नको येऊ. तुला बोलायचंच नाही का काय आम्ही बाबड्या? नाही ना, नाही ना, तू म्हणशील तसंच ना बाळा. हां मनमानी कारभार ना सारा घरात. होय, तुला रागवायचं नाही, काय बोलायचं नाही आम्ही, असंच ना? दादा आहे म्हणून तुम्ही घरचा दादा.